धडा पावनखिंड राजे गडावरून निष्ठून गेल्याची खात्री होताच खानाच्या छावणीत गोंधळ उडाला स्वतःचे कौतुक करून घेत बसलेला मसूद आपण आणलेला शिवाजी खोटा शिवाजी आहे हे कळताच हताश झाला संतापाने त्याने पुन्हा फौजा गोळा केली आणि मध्यरात्रीनंतर तो विशाळगडाच्या वाटेला लागला सिद्धी जोहरला नक्की काय उमजत नव्हते कदाचित खरा शिवाजी अजून गडावरच असेल अशी शंका येऊन या गोंधळात विस्कळीत झालेला वेडा परत आवळून तो स्वतः गडाजवळ राहिला विशाळ गडाच्या वाटेवर कुठेतरी पाठ होत होती राजांची पालखी दौडीने पळवली जात होती पालखीच्या पुढे मागे वीर सारखी मागे पुढे नजर टाकत होते वादळ कमी झाले होते पण पाऊस होतात राजे पालखीच्या गोंड्याला धरून पालखीत बसले होते ऊर फुटेपर्यंत माणसे सारखी पळत होती पालखीची माणसे पळता पळता बदलत होती खालच्या चिखलातून पावलांचा अखंड नाद उमटत होता आपल्यासाठी घेतले जाणारे कष्ट पाहून राजांचे डोळे बसल्या जागी भरून येत होते विशाळगड अजून फार दूर होता दिवस दीड प्रहारावर आला आणि मागून येत असलेल्या मसूदची बातमी घेऊन हेर धावत आला रात्रभर पळून थकलेल्या त्या जीवांचा थकवा ती बातमी ऐकताच कुठच्या कुठे गेला जीव पणाला लावून विशाळगडाचे अंतर कमी करण्यासाठी सारे धावू लागले विशाळगड अजूनही फार लांब होता सर्वस्व पणाला लावून पालखीने गजापूरची खिंड गाठली खिंडीपासून गडाचे अंतर अजून तीन कोसांचे होते मागून येत असलेला शत्रू तर दृष्टीपथात आला होता दीड हजारांचे दळ घेऊन मसूद त्वेषाने चालून येत होता गजापूरच्या घोड राजे आले त्यांना बातमी लागली विशाळगडाला सुर्वे आणि जसवंत सिंग वर जाले, स्तर वेडा देऊन बसले आहेत गडावर पोचायचे झालेच तर सुर्व्यांचा वेडा फोडूनच वर जायला हवे होते मग मागून मसूल येत होता वेडा फोडायचा कोणी राजांबरोबर सहाशेच्या आसपास पायदळ भुई वगैरेची संख्या धरली तर आठशेच्या आतच मनुष्यबळ रात्रभर चिखल राडीतून पंधरा कोस धावलेले छाती फुटेपर्यंत पळालेले ही माणसे आता ताज्या दमाच्या सुरव्यांची फळी फोडणार होती बेभान झालेल्या मसूदला टक्कर देणार होती कधीही बदिर न होणारी राजांची विचारशक्ती शून्य झाली बाजी प्रभूंनी पालखी खाली ठेवण्याची आज्ञा केली गजापूरच्या खिंडीत पालखी खाली ठेवली गेली राजे बाहेर आले बाजी म्हणाले महाराज आता वेळ करू नका निम्मी शिब्दी घेऊन तुम्ही पुढे वा सुरव्याची फळी फोडून तुम्ही गड गाठा आणि बाजी तुम्ही मी इथे उभा राहतो के लागू, केवढाही वेळ शत्रूला खिंड ओलांडू देत नाही नाही बाजी जीवाची बाजू लावून आम्हाला इतवर आता जे होईल ते मिळून करू राजे बाजी म्हणाले क्षण मोलाचा आहे उपा करून तुम्ही पुढे जा जिवाची बाजी लावून तुम्हाला इथे आणलं ते यासाठी नव्हे या, या। कष्टाचं चीज करा गणिम येतो आहे साधील सार क्षणात होईल राजांनी बाजींना मिठी मारली बाजी मुजरा करत म्हणाले राजे तुम्ही या मुला मुलालेकरांना अन्न द्यायला तुम्ही समर्थ असता मला काळजी कसली पण राजे काय बाजी राजे अश्रू आवरत विचारते झाले राजे गडावर जाताच इशारतीची तोप द्या बस या राजे राजांनी बाजींना परत मिठी मारली क्षणभर बाजी त्या मिठीत विसावली दुसऱ्या क्षणी मिठी, मिठी सोडवत बाजी बाजूला झाली राजे आपल्या शिबंदीसह गडाकडे जाऊ लागले राजे दिसेनाशी होताच बाजी त्वेषाने मागे फिरले सारे बांधल बाजींकडे पाहत होते पाहता काय राजे गडावर जाईपर्यंत एकही गणिम या खिंडीतून जाता कामा नये राजांना गडावर पोचवायची जबाबदारी आपली आहे बोला हर हर महादेव महादेव हर हर महादेवची गर, एकच गर्जना उसळली पायात त्राण आले तलवारी उपसल्या गेल्या बाजीप्रभू घोडखिंडीत उभे ठाकले दिन दिन मनात समसू चालून येत होता गजापूरच्या घाटीवर असलेल्या घोडखिंड आपले नाव सार्थ करत होती दोन्ही बाजूंना उंच दरड होती मध्ये अरुंद वाट होती खिंडी जवळजवळ दीडशे कदम लांब होती मसूदचे सैन्य खिंडीपाशी आले आणि बाजीप्रभूंचे बांधल मावळे द्वेषाने तुटून पडले एकच कापाकापी सुरू झाली मसूदचे सैन्य हटले बाजीप्रभूंचे आघाडीचे मावळे मागे हटले पाठीमागचे पुढे सरकले थोड्या थोड्या अवधीने मसूदचे सैन्य हल्ला करत होते बाजींचे सैन्य प्रतिकार करत होते यात प्रहर उलटला राजे आपल्या तीनशे मावळ्यांसह गडाकडे धावत होते गड नजरेत आला होता सुरव्यांच्या वेड्याला खबर मिळाली खुद्द शिवाजी राजे चालून येत आहे सुर्वे राजांवर चाल करून आले राजांच्या लोकांनी पराक्रमाची शर्त केली राजांसह सारे लढत होते हळूहळू सुरव्यांचा विरोध कमी होऊ लागला त्यांचे सैन्य हटू लागले ही, ही संधी घेऊन हर हर महादेवची गर्जना गडापर्यंत पोहोचली सुरव्यांचा वेढा कापून राजे आपल्या जखमी मावळ्यांसह विशाल गडाकडे धावू लागले गडावर भगवा झेंडा फडकत होता क्षणाक्षणाला किल्ला जवळ येत होता प्रत्येक मावळ्याला आयुष्याचे सार्थक झाल्यासारखे वाटत होते राजे सुटले होते पण बाजी पुरे अडकले होते बाजींची तीनशेची फौज आता निम्मी राहिली नव्हती ज्याला जखम नाही असा मावळा दिसत नव्हता बाजी रक्तबंबाळ झाले होते पागोटे केव्हाच पडले होते बलदंड शरीराचे बाजी शत्रू फिरंग चालवत होते डोईच्या संजाबातून घटनेवर शेंडीचा झुपका रुळत होता बाजींच्या अंगी वीरश्री संचारली होती तीन प्रहर होत आले तरी खिंड काबीज होत नव्हती दरड चढण्याचा प्रयत्न केला तरी त्यात यश येत नव्हते मसूद संतापला होता पण त्याचे काही चालत नव्हते लढाईचे असे रूप त्याने आजवर पाहिले नव्हते आतापर्यंत खिंडीवर तुटून पडणारे लोक खिंड जवळ येताच बचावाचे धोरण धरत दपकत पुढे सरकत होते बाजींनी आता विटा हाती घेतला होता खिंडीपासून काही अंतरावर विटा गनिमेचा वेध अचूक घेत होता खिंडीच्या दारात अजिंक्य आत्म्यांचे कडे उभे ठाकल्याचा भास होत होता मसूदने बंदूक आणायला फरमावले बंदूक आणली गेली नेमबाजाने नेम धरला ने ने नेम आणि बार झाला गोळी छाताडाला ला। लागली बाजी त्या धक्क्याने मागे कोसळली बाजींना मागे आणले गेले मावळे पुढे सरकले खिंड परत अजिंक्यच राहिली बाजी शुद्धीवर आली वर आकाश दुरकट दिसत होते त्यांनी विचारले तोप झाली नकारार्थी माना हल्ल्या बाजी उठू लागली जखमांनी माखलेल्या वरमी झालेल्या घावाने घायाळ बनलेल्या बाजींना कोणी म्हणाले बाजी तुम्ही उठू नको आम्ही खिंड राखतो तो झाली नाही म्हणत सारे बळ एकवटून बाजी उठली त्यांनी माणसांना बाजूला सारले धडपडत हातातल्या विट्यावर तोर सावरीत बाजी झोकांड्या देत गरजली गोळी लागली म्हणून काय झाले राजे गडावर पोचली नाहीत आणि बाजी मरतो बाजी वाट काढीत खिंदीच्या प्रवेशद्वाराशी गेले बाजींनी मिठा हाती पेलला रक्तबंबाळ बाजी समोर दिसताच पुढे येणारे मागे हटले तोच गडावरून तोफेचा आवाज आसमंतात कडकडला बाजींच्या चेहऱ्यावर हसू उमटले बाजी, बाजी पुटपुटले राजे गडावर पोचले आपली फत्ते झाली बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे साथीदार मावळे ज्या खिंडीत लढले त्या खिंडीला अगोदर गोडखिंड म्हणायचे पण बाजीप्रभूंच्या बलिदानाने आणि पराक्रमाने ती खिंड पावन झाली होती म्हणून नंतर त्या खिंडीला पावनखिंड असे म्हणायला लागले लेखक रणजित देसाई यांच्या कादंबरीतून घेतलेला पावनखिंड हा दडा जुन्या बालभार ती पुस्तकात इयत्ता सहावीला होता तुम्हाला हा पाठ ऐकवायचा मी एक, एक छोटासा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला तो ऐकायला कसा वाटला कमेंटमध्ये मा मला नक्की सांगा थँक्यू धन्यवाद